Sairam electronics and batteries, सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, राहुरी. गणेश देवतरसे, मोबाईल नंबर 9325422232. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. लोकसभा निवडणुका जाहीर झाल्यानंतर आमदार निलेश लंके यांनी गुरुवारी पहिल्यांदाच तालुक्यातील विविध गावांचा दौरा केला. आपण कोणताही राजकीय हेतू डोक्यामध्ये ठेवून आलो नाहीये. या भागामध्ये चालू असलेल्या सप्ताहाच्या निमित्तानं आणि सांत्वनपर भेटीसाठी आलो आहोत. निवडणुकीचे चित्र क्षणाक्षणाला बदलत असतं. आगे आगे देखेंगे होता है क्या, असं आमदार लंके यांनी म्हटलंय. आपण जनसामान्यांच्या गाठीभेटी घेत असताना लोकभावना काय आहेत हे जाणून निवडणूक लढवण्याचा निर्णय घेऊ. खरा खेळाडू नेहमी स्पर्धेच्या तयारीमध्ये असतो. मी तर खेळाडूच आहे. काही लोक निवडणूक आल्यानंतर 5 वर्षामधनं भेटायला येतात, मी त्यातला थोडाच आहे, असा सवाल त्यांनी केलाय. सतत जनतेमध्ये राहणारा, त्यांच्या सुखदुःखामध्ये सहभागी होऊन सहकार्य करणारा लोकहृदयामधील कार्यकर्ता म्हणून आपली ओळख आहे, हेच आपलं भांडवल आहे, असंही त्यांनी नमूद केलं. आमदार लंके यांनी शेवगाव शहरासह तालुक्यातील अमरापूर, आखेगाव, थाटेवाडगाव तसेच ढोरजळगाव, भातकुडगाव, भायगाव, जोहरापूर आदी गावांना भेटी देऊन संवाद साधला आहे. शेवगाव शहरामधील आखेगाव रस्त्यावरील स्वर्गीय गोपीनाथ मुंडे, संत गाडगेबाबा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याचं पूजन करून अभिवादन करण्यात आलं. छत्रपती शिवाजी महाराज चौकामधील पुतळ्याचं पूजन करून तिथे लोकसहभागामधनं सुरू असलेल्या शिवस्मारकास भेट देऊन माहिती घेतली आहे.
मी आज काही सांत्वनपर भेटी असो, काही आमच्या सप्ताहाच्या कार्यक्रमाच्या भेटी असो, त्या निमित्ताने या ठिकाणचं गणरायाच्या मंदिरात येऊन सिद्धिविनायकाला प्रार्थना केली की आमच्या सर्व मायबाप जनतेला, शेतकरी बांधवाला सुखी समाधानी ठेवू. त्या ठिकाणी गाडगेबाबांच्या पुतळ्याला हार घातला, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या राष्ट्रपुरुषांच्या त्या ठिकाणी हार घालून आज या ठिकाणी प्रत्येकाच्या गाठीभेटी चालू आहे. कुठलीही गोष्ट करीत असताना राजकीय हेतू डोक्यात ठेवून करायची नसतो. आज काही सांत्वनपर भेटी होत्या, काही कार्यक्रमांना भेटी होत्या, याचा आणि राजकारणाचा कुठला काही संबंध येत नाही. तसा निवडणूक हे दिवसाला बदलत असतं, क्षणाला निवडणुकीचे चित्र बदलत असतं, त्यामुळे वेळ काळ ठरण काय व्हायचं, आगे क्या क्या होता है आप सब लोग देखेंगे.
लोकसभा निवडणूक लढवणार का?
आणि बघू आता काय या जनतेच्या मनात काय. मी आज वास्तविक पाहता प्रत्येक ग्राउंड लेवलच्या कार्यकर्त्यांना भेटण्याचा प्रयत्न करतो. तुम्ही पाहिलं असेल, या ठिकाणी कुठला राजकीय नेता तुम्हाला दिसणार नाही, पण आमचे सर्वसामान्य तळातले कार्यकर्ते या ठिकाणी पाहायला मिळतात, आमचे शेतकरी लोक पाहायला मिळतात, आमचे काही कॉलेजला जाणारे मुलं पाहायला मिळतात.
हो हो.
म्हणजे या सगळ्या थरातील लोकांचा कौल काय, ही जनभावना काय, ही समजून घेऊन निर्णय घेणार आहे पुढं.
तुम्ही 2 वर्षापूर्वीपासून लोकसभेची तयारी करता. तुम्ही यापूर्वी पातळीच्या रस्त्यासाठी आंदोलन केले होते, तिची तयारी म्हणून काय म्हणता तुम्ही?
नाही, मी कुठल्या निवडणुकीची अशी निवडणूक आली म्हणून तयारी करीत नाही. जो खेळाडू असतो, जो खरा खेळाडू असतो ना, ते नेहमी स्पर्धेची तयारी करीत असतो. तसा मी एक खेळाडू आहे, त्यामुळे माझी नेहमी तयारी चालू असते. अशी कुठली निवडणूक जवळ आली आणि म्हणून असं भूछत्रासारखं नाही उगायचं. काही लोक निवडणूक आल्यानंतर 5 वर्षातून एकदा लोकांना भेटतात, पण मी त्यातला थोडा आहे. माझा मुलगा 5 वर्ष लोकांना खेटार दाखवायचे, त्याच्यातला थोडा आहे मी. मी लोकांच्या हृदयावर राज्य करणारा माणूस आहे. निवडणूक असू नसू आपल्या गोरगरीब जनतेत राहायचं.
विद्यमान खासदार म्हणतात की आम्ही मोठ्या प्रमाणात विकास केला आहे, डोळ्यासमोर विकास आहे, असा विकास तुम्हाला दिसतो का?
कसं असतं, मी एक छोटा कार्यकर्ता आहे, त्यामुळं छोट्या माणसाने मोठ्या माणसाबद्दल न बोललेलं बरं.
संदीप देहाडराय, C 24 तास, शेवगाव.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत OT technician, ANM, GNM हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. BSc nursing अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी 4 वर्ष, पात्रता 12वी सायन्स आणि CET उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क doctor Deepali Praveenkumar Pansare, mobile number 8468816440, 9209873430, 8237660432 आणि 8237540432.